बातमी आहे Taloja येथून. Taloja येथे भंगार गोदामाला आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 5 ते 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. Taloja येथील भंगार गोदामाला आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी पोलीस सुद्धा या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या आहेत. कविता, काय अधिकची माहिती?
नक्कीच पनवेल येथे तळोजामध्ये रोहिंजन टोल नाक्याजवळ जे आहे भंगारचं गोडाऊन आहे. या गोडाऊनला आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. घटनास्थळी ज्या अग्निशामक दलाच्या ज्या आहेत त्या 6 गाड्या ज्या आहेत त्या आग विझवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अद्यापही आगीवर नियंत्रण मिळालेले नाहीये आणि आगीमुळे जे आहे Taloja परिसरात संपूर्णपणे जे आहे धुराचे लोट पसरलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे Taloja परिसरात जे आहे ते भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. नीलम.
कविता, आगीचं कारण समजलंय का?
नक्कीच ही आग जी आहे आता थोड्या वेळापूर्वीच लागलेली आहे, त्यामुळे आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. त्याचबरोबर या भंगार गोडाऊनमध्ये कोणीही आतमध्ये नसल्यामुळे जे आहे आतापर्यंत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. नीलम.
नक्कीच, धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.